जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. हा माझा यूट्यूब चॅनल आहे. तर मला सगळे माझ्या यूट्यूब चॅनलवरती रसिक बांधवांनो, तुम्हाला खूप खूप माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा. सर्वांचं कल्याण होऊ द्या, सर्वांचं मंगल होऊ दे. माझे जे व्हिडिओ बघतात फुटक्या तुटक्या शब्दातले, आणि जे कोणी नवीन असतील त्यांनासुद्धा माझी विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर करा आणि तुमच्याही ग्रुपवरती माझा व्हिडिओ टाका, की जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझे काही समाज प्रबोधनाचे तुमच्यापर्यंत येतील, दैनंदिन अनुभव असतील, जे काही माझे विचार असतील त्याच्यासाठी. तर आज मला असं एक सुचलं की माझ्याकडं पेटी आहे आणि मला गाण्याचा खूप माझा पहिल्यापासूनचा छंद आहे. छोटे मोठे कधी योग आला तर मी कार्यक्रम पण करते. तर त्याच्यासाठी जर कुणी अजून नाही का, तर मी एक गीत सादर करणार आहे. तर मला तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा. मी सुरुवात करते, पण मी सांगते मला काही पेटी वाजवता येत नाही. मी आपला सूर लावून गाणं म्हणणार आहे. हे पाणी आणिले मी, हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे गोट भर जाव पिऊनी. हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे गोट भर जाव पिऊनी.
हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट बर जाव पिऊनी. नवे मानस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. नवे मानस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. मोठ्या श्रद्धेने, हे मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, हे घोट बर जाव पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट बर जाव पिऊनी. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्माटांचा जीवारी तो झोंबला. शब्द कर्माटांचा जीवारी तो झोंबला. तो दाही दिशा पायी, तो दाही दिशा पायी टक लावूनी, हे घोट बरे जाव पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट बरे जाव पिऊनी. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर. जीव जीवात हा होता त्याच्या जोवर, पाणी घेऊनी वाट पाहिली तोवर. तो प्राण सोडिला, तो प्राण सोडिला बाबा म्हणूनी, हे घोट बरे जाव पिऊनी. हे पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट बरे जाव पिऊनी.
बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोटभर माझ्या हाती पेतील. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोटभर माझ्या हाती पेतील. पाणी घोटभर माझ्या हाती घेतील. तो धन्य प्रभाकरा, तो धन्य प्रभाकरा, टकलाऊ तो धन्य प्रभाकरा, वाट पाहुनी तो घोटभर जाव पिऊनी. हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोटभर जाव पिऊनी. हे पाणी आणिले मी माठ भरुनी, हे घोटभर जाव पिऊनी. जय भीम. ह्या गाण्याची रचना एवढी अप्रतिम, एवढी सुंदर आहे ना, खरंच सोनू निगमचे किती जरी आभार मानावं तेवढे कमी आहेत. आणि सोनबा लाकूड तोड्या, शेवटी त्यांनी प्राण सोडला. कुणाला जर खरोखर बघायची इच्छा असेल तर त्या सोनबाला अजूनही त्या बाबासाहेब जाताना जिथं मोटर थांबली होती ज्या घाटातून, इथं मला काय नाव येईना, लोणावळ्याच्या तिकडंच कुठंतरी ते आहे. तर खरंच बाबासाहेबांच्या जीवाच्या बी पाड त्यांच्यासाठी प्राण देणारी सुद्धा माणसं ह्या जगात होती त्यांच्या टायमाला सुद्धा. खरंच सांगते बांधवांनो, जे कुणी आजही बाबासाहेबांना खरंच जातीवाद करत असतील ना, त्यांनी खरंच कधी करू नका. तुम्ही जवळून बाबासाहेबांना खरंच अनुभवा. अहो, त्यांचं नाव जरी उठले उठले ओठावर घेतलं तरी दिवस चांगला जातो आणि इतकी ऊर्जा येते ना, इतकं शक्ती सामर्थ्य उतरतं ना, खरंच मला तर खूप आनंदित जातो बाबा दिवस. मला इतरांचं माहीत नाही. माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला खरंच आवडला माझा आवाज, माझं गाणं फुटकं तुटकं, मला गाणं गाणंचं म्हणजे काय, मला ते शब्दाची रचना त्या गाण्यातली, ती कोर्स आणि ते अप्रतिम, त्याच्यामुळं मला गावासं वाटलं आणि मी ते गाणं गायलं. पुन्हा मी काही नवीन असंच घेऊन मी उद्याच्या भागात येईन. जय भीम.